पासून आपण सुरू केलेलं आहे स्वच्छ मुंबई अभियान. आणि हे याच्यामध्ये आपण पाहतोय की मेन रोड आहेत, आतले अंतर्गत रस्ते आहेत, गल्लीबोळातले रस्ते आहेत, गटारं आहेत, त्या एरियामध्ये येणारे नाले आहेत, त्याचबरोबर पब्लिक टॉयलेट्स आहेत, त्याचबरोबर मेडियन आहेत, सगळे आजूबाजूचा जो काय राडारोडा, जो कचरा, डेब्रिज, माती हे सगळं याच्यामधून साफ करून डीप क्लीन ड्राईव्ह हा आपण सुरू केला. याला मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. फक्त महापालिकेचे कर्मचारी नाही तर त्याच्यामध्ये नागरिक, NGO, शाळेतली मुलं, कॉलेजची मुलं सगळे इन्व्हॉल्व या ठिकाणी झालेत. विविध संस्था या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि म्हणून आज आपण जसं विकसित भारत अभियान हे संकल्पना जी आदरणीय मोदी साहेबांची आहे, त्यांनी स्वच्छ भारत अभियान 2015ला सुरू केलं आणि त्यावेळी देखील अनेक लोकांनी म्हटलं हे काय आहे, हे फक्त फोटो काढायचं काम आहे, फोटो सेशन आहे. जेव्हा मोदी साहेबांनी स्वतः झाडू हातामध्ये घेतली आणि तेव्हा संपूर्ण भारताला आज त्याचं महत्त्व पटलेलं आहे. स्वच्छता हा प्रत्येकाच्या आरोग्याशी निगडीत विषय आहे आणि त्यामुळे ही मुंबई आपले आंतरराष्ट्रीय शहर आहे. हे याच्यामध्ये देशातले नाही जगभरातले लोक येतात आणि म्हणून त्यांना अपेक्षित असलेली मुंबई आपण स्वच्छ करतोय, सुंदर करतोय. गेल्या अनेक वर्षाची साचलेली घाण आहे ती देखील आपल्याला साफ करायची आहे. समज तुम्हाला काय करतो आपण की याला बरेच वर्षापासूनचं हे सगळं साचलेलं आहे, ते डीप क्लीन ड्राईव्ह म्हणून त्याला नाव ठेवलेलं आहे. आपण एकदम डीपली जाऊन पूर्ण सफाई करायची आहे आणि ती सफाई आपली सुरू आहे. याच्यामध्ये जे हवेतलं प्रदूषण कमी करायचं आहे, आता मला सांगायला आपल्याला अभिमान वाटतो. मला आताच आयुक्त चहल यांनी आकडे दाखवले. आज पवईमध्ये 80 आहे, बोरिवलीमध्ये 90 आहे, काही ठिकाणी 100 आहे, म्हणजे 200च्या खाली आपल्याला पाहिजे, 350हून खाली आलेलं आहे. हळूहळू आपण पूर्ण मुंबईचं पोल्युशन कमी करतोय. तिकडे बीकेसी बांद्रामध्ये थोडं वाढलेलं आहे, ते पण आपण कमी करू. आणि संपूर्ण महाराष्ट्र आपलं मुंबईमध्ये हे जे पोल्युशन आहे, एअर पोल्युशन, ते एअर क्वालिटी इंडेक्स जो आहे तो आपण या ठिकाणी अगदी नॉर्मलवर आणू. त्यासाठी अशा प्रकारच्या गाड्या त्यांनी पाणी मारलं जातं, धूळ काढली जाते. त्याचबरोबर ज्यांची जे प्रकल्प सुरू आहेत, मेट्रो, MMRDA, इतर प्रायव्हेट कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत, त्यांना देखील सेफ्टीच्या दृष्टीने सगळा त्यांची साईड कव्हर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर वरती धूळ येणार नाही, डेब्रिज माती रस्त्यावर पडणार नाही, याच्या सक्त सूचना महापालिकेने संबंधितांना दिलेल्या आहेत. त्यामुळे हे जे काही हवेतलं प्रदूषण जे आहे, प्रदूषण कमी करण्यासाठी आज पूर्ण टीम कामाला लागलेली आहे आणि मला वाटतं याचा मोठा परिणाम येणाऱ्या काही दिवसामध्ये होईल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.